टाइमपास केला का?
किती जमा आला आता?
200 400 माझं 100 500 झालं.
500 रुपये जमा झालेत. आता परत जायचं दिवाळीची पार्टी डॅमावरती. चिकन आणायचे 2-3 किलो आणि राईस. सागरने मारले 100. ते सागरने मारले रे. तर चला मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असणार खास पार्टीचा, कारण पोरं सगळे घरी आहेत गावाला आणि आम्ही आता चाललो चिकन बनवायला परत त्या जागी. मागचा पण एक व्हिडिओ आपण तिथे शूट केला होता, तेव्हा पोरं कमी होती. पण दरवर्षी दिवाळीची पार्टी असते आमची. तर निघतोय आता पटापट. टोप तर घेऊन आलाय तो पण 200 रुपये देतोय आपल्या पार्टीसाठी, म्हणजे तो पण येतोय. आणि इकडे लिस्ट बनवायला घेतले.
आपली किती गँग आहेत सगळी?
आता किती झाले रे आपले? 3 3 6 2 8 9 9 10 जण कर ना.
15 टाकतो पत्र. हॅलो, आपल्याला लागेल ना. म्हणजे 15 जण 15 सुट्टी. बोल ना.
15 पत्रवले घे. कोणी आला तर अजून जेवायला देऊ.
चालेल चालेल.
तर चला, आणि आपली नवीन गाडी या वर्षीची.
तू ये मग ते आले होते पाठव. तू इकडे आले पाठव मग.
ठीक आहे, पण येतो ना. हा, मग झालं 10 जण झालं ना रे.
हा ठीक आहे.
तर चला पटापट मारायचं 200 घे. किती देतोय?
दुसरा
एक पत्ती दिली होती तशी बघा.
एक घेतला ना.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चला आता पाव किलो चिकन आणायचे आपल्याला 10 जणांना आणि बाकी सगळं सामान आणायचे.
भरपूर काही येईल. 15 घेऊ.
तर चला. हा, तर चला तलेगावला जातो आता, भाजी घेऊन येतो तिकडून. टोमॅटो काकडी बिकडी लागेल आणि कांदे लसूण.
70 80 105.
चला अजून पार्टीसाठी 100 रुपये रामचे पण आलेत. धन्यवाद राम. तर चला आता निघू पटापट, निघू पटापट. चला तलेगावला जाऊ. चल
लेग पीस नाही.
झालं ना. किती 2.5 किलो ना? अशा प्रकारे चिकन इकडे 2.5 किलो चिकन भाजीवर घेऊन आलो आणि पोरं वाट बघतात, पत्रावली आल्यात. तर चला पटापट निघतो. किती जेवणार आहेस तू?
अर्धा किलो.
अर्धा किलो एकटा खाणार आहे. तर चला. आणि इकडे आईस्क्रीमवाला भाई आले आज. हे कोण घेतोय का? कोण स्पॉन्सर करतो का?
ए घेणार आमच्या 10,000.
राहिलं घंटा राहिलंय.
खायला तुम्ही करायला आम्हाला सांगता.
चला.
ऑर्डर दे ना बाबा.
मंडळी, प्लॅनमध्ये थोडा चेंज झालाय, कारण डॅमवरती जायचं होतं, पण तिकडे जागा ओली आहे, जाळ वगैरे पेटणार नाही. तर आता आम्ही जातो इथे फार्मामध्ये, म्हणजे चुलीवरच करायचं जेवण. पण पोरं आले आता फिरून रिटर्न. आणि माझ्याकडे आहे आता कढई आणि वाटण आहे आणि धनाजी सुद्धा.
मागेल ती तिथं.
मग ती
आता ती आणत्यात गाडीवर.
हा, आणू द्या.
घेऊन आणलंय.
किरण पण आला इथे. आणि आता जायचं फार्मामध्ये. हे लॉक आहे काय त्या गावात. आणि बघा, डॅमावरून डायरेक्ट फाट्या इकडे पार्सल गेलेत. लय मोठे फाट्या फाट्या आणलेत रे. अशा प्रकारे चला, आज जिंगी पार्टी होणार आहे. आणि आपली गाडी पण आले, गेट बंद करून घेतो, जनावर यायला नको आतमध्ये. तर इकडे आम्हाला टेन्शन नाही पाण्या वगैरेचं, पाणी पण भरपूर आहे इकडे. आणि चिकूची झाडं पण आहेत, चिकू पण खायला भेटतील आता. पेरू वगैरे आहे तिकडे भरपूर. लिंबू पण आहेत ना तिथे, लिंबू पण भेटते फ्रीमध्ये आम्हाला, फुकट विकत आणली, 30 रुपयाची चार दिली त्यांनी. तर चला, एक नंबर लोकेशन आहे, ते पण फ्रीमध्ये, कारण आपल्याच गावातला.
स्वच्छ सगळीकडे.
हा ना, एक नंबर ना. आतमध्ये ठेवतात बघ ना, एकदम क्लीन असा फार्म हाऊस आहे. आजीने परमिशन दिलेली वाटते, दिली ना आजी? जेवण म्हणून नाही ते जेवण म्हणू ना. चालेल चालेल. इकडे आजी असतात. मंडळी पाहू शकतोय, अतिशय स्वच्छ असा फार्म हाऊस. इकडे आमची आजी आजोबा सांभाळत असतात, बरेच वर्ष झाले. आजोबा जेवतात काय? जेवण चालू आहे? चालू चालू आहे. नाही, आहेत आहेत, चालू आहे. आम्हाला लेटच झालं आहे. तर मंडळी पाहू शकते, भरपूर झाडं तिथे, फळं फळांची आणि रानभाज्या पण लावलेल्या तिथे आजींनी. हा पपई पाहू शकताय, भरपूर पपई आहेत आणि मोठे मोठे पपई आहेत. तर ठीक आहे, आता जेवण बनवायला सुरुवात करतो. इथेच बनवायचं आहे बाजूला कुठेतरी. ये चला, घ्या सुरुवात. कुठं भरायचं आहे का जागा? आणि एकदम प्राचीन असा वडा झाड आहे इथे, त्याच्या खालीच बनवू. ए, काय भाडं घेतलंय?
मंदिर तुम्ही.
ए आजी आजोबा आपलं मारायला का?
लावलं हा येईल का बस.
चला, इथे आंबट आवळा आहेत, आवळांची झाड फाला आहेत, पण डोका भराल ना तुम्ही लियाका हो काय? अरे नाही पडणार बाबा. चला, पहिले आम्ही इकडे घेतो. हे आजी आजोबा आला तर मारेलच मला. ह्यो ह्योच आहे तुम्हाला एक. अरे. पडला का? चला, आता किरणने कटिंगला सुरुवात केली.
परमनंट टेबल.
हे जा ना, चिकन बिकन धुवून घ्या ना.
लसूण, अरे दोन आणले लसूण. अरे तुम्ही फक्त हे बनवला का?
हे काय करतोय?
फाट्या भेटायला लसूण नाही का भात?
हं? नाही, दोनच कर, समोर कर ना.
चला.
ठीक आहे सर. तर चला मित्रांनो, आता जाल पेटवा घेतले राहुलनी आणि सागर त्याला मदत करतो.
बालू मस्त काम होतं ना व्हिडिओ काढायचा.
आपल्या ब्लॉगला खर्च आज यायला कमी गेले, 100 रुपयामध्ये काम झालं आपला. दरवेळेला कसं यांना चिकन द्यायला लागतो आणून. तर चला, आमची दिवाळी पार्टी आज होणार आहे इथे. दिवाळी पार्टी खास. दरवर्षी पोरं घरी येतात दिवाळीला सुट्टीला, बाकीचे अर्धे घरीच असतात. यांच्यासारखे गव्हर्नमेंट जॉब सारखे जॉबवाले घरीच असतात. यांची मजा रे, यांची मजा. आणि तिकडे
बास्केट पण यायच्या 4-5 म्हशी आहेत आणि एक दुकान पक्का चिंगू हे पण टाक.
आणि चालेल, हे आपण टाकतो. आहे थोडा चिंगूच आहे पण.
इकडे इकडे ना.
ये चल लवकर, बघा तर जमावला घेतले आम्ही. तो आहे का चिंगू आहे का, आहे का नाही ते सांग, म्हणजे का आम्ही टाकणार आणखी.
वगैरे काही नाही.
हा.
मध्ये 500.
हे काय आलं, पेटत का नाही?
राम घेतो ना माशी तिकडे.
वाटतंय. हे का पेटली? तुझी पेटली का?
त्यांच्या
चला, दोन्ही चुली इथे पेटल्यात. हे जर तांदूळ, तांदूळ घे, धुवाला घे तांदूळ. हे याच्यातच ना, याला घे ना भैया, घेतला बुड घे ना बाबा, बुड घे. घरची मारतील, घरची मारतील लय.
बुट घेऊ का?
नको नको.
आधी बुट घेऊ.
फार्म हाऊसला कसा वडा घे, अजून घे ना पाणी. ये बाबा, आखा खाली घ्या तुझा.
असा.
मग हा, तेजाने लय पापड घेतलं. तर तेजाने स्पॉन्सर तेजा, 100 रुपये, 100 रुपये नाही पण हे दोन टोप, हे तांदूळ, पापड, भांडी, हा, अजून काय घेतलं? मीठ, मसाला, माचीस. अशा प्रकारे तेजाने भरपूर खर्च केला या पार्टीला.
नेईल ना गाडी, 220 गाडी.
अजून दोन मेंबर वाढलात, पण यांच्याकडून पैसे घ्यायचे बाकी अजून, तर त्यांना जेवायला एंट्री भेटणार आहे. जग्या दे 300, 300-300 निघाले. टक टक डायरेक्ट जेवायला. तुम्ही तिकडून जेवण नाही आला का?
पैसेच नाही आता करतो.
भात टाकू दे.
याच्यात काय भात टाका, थांब ना, टाईप पलटी मारू.
नको सांडल. कल म्हणाला घेतोय. लय दूर लागतं तिकडं. आज स्पेशल दिवाळी पार्टी असणार आहे.
ते बघ आमचं बिनकामाचं. ए यार, मसाला आणा कोणता जा रे यार थोडा मसाला.
आणला ना.
ठीक आहे.
नाही अजून.
अरे त्याने पण त्याला पण समजायला पाहिजे ना, मसाला एवढा का आणला त्याने त्याच्याने पण. जेव्हा पण तुम्ही जंगलामध्ये याल, कॅमेरामॅन प्रोफेशनल मागवलं आम्ही उल्हासनगरचे.
अजून एक कुठे एक वात मारलं रूम.
तर पाहू शकता इथे लसूण घेतलंय, मिरची आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, अद्रक लसूण पेस्ट 3 पुढे आहेत आणि कांदा आहे.
5 लसूण शेवले किती नाही 20चा मसाला आण, 10 रुपये लसूण शेवण.
10 रुपयाचे एवढे जणांना, 10-20 जणांना. हा आण चल, तोपर्यंत भूक लागली तोपर्यंत. त्या जिरा पण आहे ना थोडा.
घे ना पटकन तो करपल कांदा टाक.
नाही कर पर बाबा, तू आचार्यच का बाब्या?
जा ना, झाला ना तर जा ना तू.
थांब ना, जोर येतो ना, होता शिवाय भेटून कधी.
ते जाल कर पहिले खाली.
साफ करतोय तू कंटिन्यू, मला नंतर कापायला त्यांची पाचचा पण बटन आलंय ना, सरळच घे, बसायचं नको करू.
हा आहे ना.
हा होतं ठेव.
दीड ती पानं त्याच्यात टाकून.
तर चला मंडळी, आता लसूण टाकून घेतोय.
जाल नाही ना आपल्याकडे.
टाकू लसूण? धन्या लसूण टाकतोय का? हा पहा, लसूण टाकायला घेतलंय. थोडा ठेवू का फ्रायला लसूण?
थोडं ना.
थोडा 4-5 पाकळ्या फ्रायला ठेवतो.
बस झालं.
मिरची टाक मिरची.
कांदा पण टाकून घेतलाय. तेल जाम तापलेलं आहे ऑलरेडी, पापड तळलं होतं त्यामुळे लय तापलं तेल. तर चला एवढं राहू दे का फ्रायला?
बस झालं फ्रायला राहू दे ना.
चला फ्रायला, कारण वाटण पण आहे आमच्याकडे भरपूर वाटण पण आहे.
लगेच नको टाकू टोमॅटो थांब.
अरे वाटण भाजत होता तो आधी, कच्चा वाटण आहे.
कुठला जाऊन यायची होईल ना फ्रायला नंतर.
तू टाकून याच्यात वरून.
हा ए तू वाटण्याचा डबा आण रे त्याच्या.
बाब्या तू ये घे. नाही तर राहू दे, राहू दे.
योज घे ना ह्योच.
तर चला म्हणजे जाल पण होतोय आणि बऱ्याच मेहनतीनंतर धुरातला चिकन, आज स्पेशल धुरी चिकन असणार आहे. धुरी धुरी. आणि हा आहे वाटण खोबऱ्याचा आणि कांद्याचा स्पेशल कांदा वाटण. उचकलं का आज
लगेच नको टाकू वाटण.
नाही शिजला पाहिजे ना.
नको लगेच, थांब ना 2 मिनिटं राहू दे जरा. हे होऊ दे ना फ्राय.
कांदा लाल होतो ना.
कांदा थोडा फ्राय होऊ दे.
तीच घ्यायला नाही ते माहिती ना तुला.
चला इथे वाटण शिजत आलंय.
थोडा तेल तिचे
बाब्या तिचे एकदा लक्ष देऊ, कोणी सहाय्य करून बघ बरं, खाली भात लागले का?
हा नाही थोडं आलो
काढू का?
नको नको थांब मावते सगळे
काढू ना.
ते काय घ्यायला लागेल तर तो ये ना, तो ये घे ना.
खावर घे ना. मसाला टाकून घ्या. इकडे तुला दूर लागेल तुला. काय लागले? हळद टाकली का? टाक थोडी अजून हळद टाकलेली आहे.
आता धना पावडर
आणि नेक्स्ट असणार आहे धन्याची
हालत कमी आहे, टाक तेवढी धना पावडर.
मागे ये ना, मागे ये ना थोडा.
पावडर. धन्याची पावडर, हे
त्याचा
तू ये माग.
धनाची बर्डे, धनाची बर्डे स्पेशल पावडर.
त्याचा डोका मागे जातोय का?
ओके बस, एक नंबर.
असा टाकू का?
पाहू शकता मित्र, एक नंबर, एकदम सुगंध येतोय, भारी सुगंध येतोय.
ते टोप पडला खाली बघ.
ए मसाला कुठे रे तो?
इकडे इकडे.
योगी.
ये मसाला आणून घेतो राहुल सर.
बस बस.
मटन मसाला कुठे?
आहे ना, काय फोडलं ना तू नंतर टाकू ना याच्यावर.
तो
ए
बाबा किरणदा.
अशा प्रकारे मसाला बघू शकताय, मसाला आमचा मसाला सांडलेला आहे आणि
हे कोणी पण बांधून आणला होता पण कोणी पिशवीत नाही आणलाय बघ, कुठं आणला होता बघ.
जाऊ दे, चला आता घ्या.
आता ऍडजस्ट करायचं आहे. हे थोडासा वरचा वरचा का टाक, बाकी याच्यात किरण टाकायचे बाकीचा.
एवढे एवढे सगळी माणसं काय
आपला कॅमेरा बाय धनेश बर्डे केकेसी मारलवरून मागवलेले कॅमेरा मॅन.
अरे तुझ्या आईची
याच्या शिवाय जातात का रे?
टाक आता तेवढा टाक.
पाहू शकताय मंडळी, इकडे चिकन एकदम झणझणीत तयार होत चाललंय.
याच्यात 2-3 पीस टाक, म्हणजे फ्राय तरी करू पटकन.
हा नंतर फ्राय करू ना, थांब ना. तर चला, हे जाळ करा, जाल
हे टोप बघा चांगला वाटतं, बघ पडायला लागलाय.
पडू दे.
जाल करा, जाल करा, जाल. फायनली चिकनला आता उकळायला लागलंय, पटापट जेवते. भात पण झालाय, पापड तळून झालेत. आता फक्त चिकन शिजायचं राहिले, तो पण पटापट होऊन जाईल.
काहीच भेटणार नाही. मार माचीच होती ना कोणी देई पण नाही, पण कोणत्याकडे तर असं नाही.
मेहनतीनंतर जाल पेटलंय. धन्यवाद भाऊ, झोपून झोपून जाल पेटवलं इथे.
जय जगदा 30 दिवशी आठवण तुला काय बोलला होता जोड कंबाई.
या पेटला आता. ओके झालं ना मग.
चला मग फाट्या नको तेवढं बारीक बारीक कुठून तरी.
हा ना, चिर काढत बा ना.
चला पाट्या पाट्या आणा.
नाही कमी आहे.
किरण टाक मसाला, चल झाला, चल टाक मसाला घे.
बरं टेस्ट करू.
झालं झाला आता. नसेल त्याच्या दुकानातलं आहे ना,
टाक, होईल तर होईल बघू.
बाहेरला माहिती आमचा मसाला पावर नाही.
माहिती कडा नको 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 नको.
टाक, पावर नाही.
टाकले तरी कुठे? टाकूनच दिलं ना तुम्ही.
टाक ना मग, टाक तू बिंदास आहे, टाक.
घे मार.
आजच्या गावात
नवरा बाब्या तू पण अक्कल नाही तुम्हाला.
अरे अरे कुठे पडलाय तो? यो काय
हे काय झालंय,
सवय
किरणला तिकट का
हे काय झालं, लाल लाल पाणी नुसतं.
ए त्याला तिखट काही सवय ना रे.
ते तू मसाला घे ना साईडला.
किरणला नाही आवडत ना.
थांब मी टाक वरतून काय
तरीच वर आली बघ.
मसाला टाकला नाही बोल ना. या काय करतो इकडून तर तिकडे टाकीत.
तुम्हाला वाटलं काय बे?
आता तू लालू आहे ना त्या चाकण्याला
मला वाटलं नवीन गाडी टाकी तू.
पडला का पालू?
ते चाक नाही
एक पीस पडला तरी कसा भूक लागली आता.
काय गेला गेला.
नको नको, काय नको घेऊ आता.
एक ग्लास चालू का?
बस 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 हे बस त्यात बस.
नाही, एक ग्लास चालू का? गेला तरी चालेल.
रश्श्याची टेस्ट करून बघतो कसं झालं ते.
टाकलंय रे. त्या मीठ बीट टाकायला घेशील किरण फक्त.
एक नंबर, जाम गरम आहे पण तोंड भाजला,
म्हणून चांगला झाला का नाही?
मस्त आलाय. स्पायसी नाही काय नाही पण मस्त.
काय मजा.
ए मागे सरकार अजून, मागे सरकार अजून माणसं आहेत.
अशी अशी लाईन लावा ना मस्त.
या चला उचला ना रामजा.
आता आम्ही सांगू जमणार नाही, सगळं मग.
मी काय
अरे हो, एवढं पुढे बसलो तुम्ही.
पापड टाकू इकडं. शेपटा पापड टाकू.
राम किती बोलला ऐकलं.
दीड तुषार दीड.
थांब थांब, मी देतो थांब.
कसे वाट.
इकडे मी या करतो बस.
दिलाय ना रे बाबा. एक एक किरण रसा वाढ तू आता. टाक, अरे एक जास्त टाक. आणि तो लिंबू कोण घेईल बरं?
चला पत्रावळ घेऊ दे, जेवण घेऊ दे. सागर पत्रावळ दे.
पाणी लागलं मग तिकडं.
ही निंबू इथं पण असेल ना फार्मात?
तुझा आहे बघ.
कुठे?
अरे लिंबू कापा ना, ते दोन मोठे आहेत लिंबू.
नाही का मग आपण मध्ये.
तू म्हणते लिमिट मध्येच मग काय.
टाक रे याच्यात. तर टाक.
या जेवाला.
तू पण नाही नाही करत पाहिजे बांधतो नाही.
या.
कधी आता आले काय?
रसा दे.
आता ना.
आमची पण दिवाळीची पार्टी.
याला जेवता का?
भलू गाडीची पार्टी का?
बस जा.
गाडीची नाही, गाडी बिडी काय नाही.
भात देऊ. बस.
ए, त्यांना त्यांना तू चम्मच दे आपल्याला योग्य कशाला.
थोडं फोड नाही याला. चिकनच्या पार्टीमध्ये झाला फुल हंगामा, कारण
तुझ्या आणि इकडे परपटा
अचानक काय वाढलेले आहेत काय? आज अचानक मेंबर वाढल्यामुळे थोडी गडबड झाली.
आम्ही फुकाट आहेत ना म्हणून वाढतो.
हे थोडं एक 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 चमचा टाका अजून रस्सा. तिकडे तिकडे सरकव ना आता. तुषार तुला घे आणि यांना सरकव.
दे ना इकडं, मध्ये आली होती ना चिकन.
शेतकरी आहे मी.
कोण
बरोबर आहे भाई, मेन वाढणारा माणूस आहे आमचा.
कोणचा काय ना कोणचा?
तुषार, इथं चिकन दे, मी मीठ घेऊन.
धन्यवाद भावा.
दिला ना तुला किती वर देऊ?
किरण पाणी घेऊन ये. पाण्याची बॉटल घेऊन ये.
देतो थांब, देतो थांब.
हे घे रे, हे घे.
अशा प्रकारे आमचं ताट आहे. बी लागले जेवायला सुरुवात केली. कसा आला रसा त्याच्या?
मस्त टकाटक.
एकदम फिट, काम फिट आहे.
मीठ कमी आहे का रे?
मीठ कमी असंच घ्या. अरे माझी जीभ भाजली तर काय बोलायचं आता. हे बघा, मी पण पक्का मोठा ठाव घेतलाय, कारण भुकतच आले.
अरे तुला मीठ तरी कुठे हे मीठ घ्या रे, मीठ घ्या.
चला म्हटलं जेवण घेतो, भेटूया आता थोड्या वेळात. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे इथे आमची जंगलातली म्हणजे फार्मातली पार्टी झालेली आहे. तर आता निघतो नदीवर. नदीवर जाते विहिरीवर जायचे?
व्हिडिओ व्हिडिओ किती हो?
वाण पाणी कुठे? वाण पाणी वाण पाणी नाही का तू बारीक वतूर पाण्यात तू बुडशील तू.
वाण पाण्यात जायचे, वाण पाण्यात. तर चला अशा प्रकारे आम्ही जातोय आता नदीवरती पोहायला. तर टेके पण येतो का? चाललं बाहेर व्हायला.
नाही, आता सर बाहेर बाहेर बांधायचे.
हां, कसं वाटलं जेवण पण?
मस्त वाटलं. फुकाट फुकाट गोडच लागतंय.
विदाऊट मनी, विदाऊट.